माऊली, आपलं मरण आपण कायम डोळ्याच्या समोर ठेवलं पाहिजे. कारण राम आले कृष्ण आले तेही निजधामा गेले. जगाचा मालक, अखिलकोट विश्व ब्रह्मांडाचा मालक प्रभू रामचंद्राचे वडील या मृत्यूलोकातून निघून गेले तर त्यांनासुद्धा चारही पुत्रांपैकी एकही पुत्र समोर नव्हता. असं मरण जर देवत्या बापाला येत असेल तर आपल्यासारख्या सामान्याची काय गणती आहे? मरण प्रत्येकाला आहे. जातस्य हि ध्रुवर मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परिहर्यर्थे नत्वं शोचितुमर्हसि. अर्जुना, जो जो कोणी मनुष्य प्राणी या सृष्टीवरती जन्माला आलेला आहे तो निश्चितपणे मरणार आहे आणि जो हा मृत्यूलोक सोडून गेलेला आहे, ज्याचा मृत्यू झालेला आहे, तो निश्चित या ठिकाणी पुनरुपी जन्माला येणार आहे. अशा प्रकारचं प्रतिपादन अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण करतात. हे अपरिहार्य कार्य कायम चालू आहे. परंतु हे जरी चालू असलं पण काही काही घटना महाराज अशा घडतात त्या आपल्या जीवाला अगदी घोर लावून जातात. आमचे दत्ता महाराज मुडेकर आणि माऊली महाराज बोर्डीकर यांच्यावरती काळाने त्या परभणी जिंतूर महामार्गावरती अशा निर्घृण प्रकारे घाला घातला आणि त्या दोनही महात्म्यांचा त्या ठिकाणी अतिशय दुःखद अशा प्रकारचं निधन झालेलं आहे. मृत्यू प्रत्येकाला आहे हो, परंतु अशा प्रकारचा मृत्यू नको. याच्यामुळे अहो त्या कुटुंबाचा जर विचार केला तर लहान लहान छोटे छोटे बाळे तो माऊली त्या कुटुंबामध्ये, आणि माऊली महाराज असतील, दत्ता महाराज असतील, यांना अतिशय लहान लहान बाळं आणि त्यांच्या त्यांच्या वयावरून जर अंदाज केला तर त्यांच्या धर्मपत्नी ज्या असतील त्यांचं वय किती असेल, आणि इतक्या लहान वयामध्ये भगवंतांनी त्यांना पती सुखापासून जर वंचित केलं असेल तर खरोखर या ठिकाणी ही कलियुगाची काहीतरी सुरुवात झाली असं म्हणावं लागेल. मृत्यू प्रत्येकाला आहे, परंतु हा मृत्यू येत असताना भगवंता अशा प्रकारचा मृत्यू आम्हाला नको आहे. सुधीर फडके वर्णन करतात गीत रामायणामध्ये, दैव जात दुःखे भरता, दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. भरता, चित्रकूटावरती मंदाकिनी नदीच्या तीरावरती रामप्रभू सीतामय्या लखन भैया आणि भरत यांची भेट झालेली आहे. आणि रामप्रभू भरताला सांगतात, भरता दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. भरता, मनुष्याचा पुत्र म्हणजे मनुष्य प्राणी हा पराधीन आहे, त्याच्या हातात काहीच नाही.
भरताला सांगत असताना आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना. भरता, इथे एकदा देवाच्या मनात आलं ना तिथं कोणाचं काही चालत नाही. हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी. भरता, मी जगाचा मालक असताना सुद्धा मला सुद्धा दुःख भोगावी लागतात, तर साधारण मनुष्याची काय या ठिकाणी गणती करणार आहे. आणि पुढे सांगत असताना राज्य त्याग कानन यात्रा, राज्य त्याग कानन यात्रा, राज्यत्याग, राज्याचा त्याग आणि वनवासाची यात्रा, कानन म्हणजे जंगलामध्ये फिरण्याचा हा जो प्रवास सुरू झालेला आहे हे आपल्या प्रारब्धानुसार झालेलं आहे, हे कर्मानुसार आपल्याला भोगावं लागतं. म्हणून मी जगाचा मालक असतानाही मला कर्म चुकत नाही. आणि पुढे सांगत असताना भगवान श्रीरामचंद्र त्या भरताला सांगतात, भरता, इथं या संसाररूपी सागरामध्ये दोन ओंडक्यांची जशी भेट होते अशा प्रकारे या ठिकाणी त्या नवरा आणि बायको, पती आणि पत्नी यांची भेट होत असते. दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी पुन्हा नाही पुन्हा भेट. एका लाटाने म्हणजे एकाचा मृत्यू झाला, एक निघून गेला का खाली काही शिल्लक राहत नाही. एक लाट तोडी पुन्हा नाही भेट. अशी लाट, अशी दुर्दैवी लाट दत्ता महाराज आणि त्या माऊली महाराजांच्या जीवनात आली आणि त्या दोन्हीही माता माऊल्यांना या ठिकाणी वनवासी करून गेलेली आहे. म्हणून मला एकच सांगायचं आहे, थोडंसं शांततेनं काही कामं करीत चला, कारण आपलं जीवन एकदाच जीवन अनमोल आहे आणि या अनमोल जीवनाचा आपल्याला या ठिकाणी आनंद घ्यायचा आहे. पण कधीकधी ज्यावेळेस मृत्यू आला ठाई तर चालून गेले पायी. आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येकाला मरण ठरलेलं आहे, परंतु त्या माऊली महाराज आणि दत्ता महाराजांना आणि एक कार्यकर्ता या ठिकाणी प्रसाद महाराज, प्रसाद दादा, अशा प्रकारे या तिघांना काळाने त्यांच्यावरती जी झडप घातली आणि त्यांचा जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर त्या तिघाही थोर आत्म्यांना भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा आपल्या चरणाच्या जवळ जागा देवो, हेच मी नारदाच्या गादीवरून त्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या तिघांनाही आपल्या संपूर्ण वारकरी संप्रदायाकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.